नमस्कार मंडळी, मराठी मनोरंजन क्षेत्रातील आघाडीच्या अभिनेत्रीमध्ये प्रार्थना बेहेरेचं नाव घेतलं जातं. आजवर प्रार्थना अनेक मालिका तसेच चित्रपटामधून प्रेक्षकांच्या भेटीला आली. तिच्या अभिनयाला प्रेक्षकांची देखील खूप पसंती मिळते. मात्र सध्या प्रार्थनावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. सोशल मीडियावर सक्रिय असणाऱ्या प्रार्थनाच्या एका पोस्टने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं. तिची एक भावनिक पोस्ट समोर आली आहे. यामध्ये तिच्या जवळच्या व्यक्तीचं निधन झाल्याचं सांगितलं आहे. ही व्यक्ती म्हणजे तिचा भाऊ. प्रार्थनाची ही भावनिक पोस्ट सगळ्यांचे लक्ष वेधून घेत आहे. या पोस्टमध्ये तिच्या भावना तिने व्यक्त केल्या आहेत. प्रार्थनाने भावाच्या निधनानंतर भावावरचा एक फोटो शेअर केला. हा फोटो शेअर करत तिने लिहिलं, लव्ह you Pintu. तुझी नेहमी आठवण येत राहील. तू असा अचानक निघून गेलास. आपण एकमेकांना व्यवस्थित बाय देखील म्हणालो नाही. पण भाऊ कधीही लांब जात नाही. आपल्या चांगल्या आठवणी नेहमी स्मरणात राहतील. तुझ्या आत्म्यास शांती मिळो. आपण पुढच्या जन्मात एकमेकांना भेटू, असं तिने पोस्टमध्ये लिहिलं आहे. प्रार्थनाच्या या पोस्टवर तिच्या अनेक चाहत्यांनी शोक व्यक्त केला असून तिला खंबीर राहण्यास सांगितलं. प्रार्थनाची ही पोस्ट मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. प्रार्थनाने अनेक मालिका, चित्रपटांमध्ये काम केलं. मितवा, कॉफी आणि बरंच काही, व्हॉट्सअप लग्न यांसारख्या अनेक चित्रपटांमध्ये तिने साकारलेल्या भूमिकांनी प्रेक्षकांना आपलंसं केलं. त्याचबरोबर हिंदी चित्रपटांमध्येही तिने आपल्या अभिनयाची चुणूक दाखवली. मात्र लग्नानंतर प्रार्थना चित्रपटांमध्ये फारशी दिसली नाही. पुढे माझी तुझी रेशीमगाठ मालिकांमधून तिने छोट्या पडद्यावर कमबॅक केलं. मात्र चाहते व प्रेक्षक तिला मोठ्या पडद्यावर पाहण्यासाठी प्रचंड आतुरलेले आहे. आता ती कोणत्या चित्रपटामधून दिसून येणार याबद्दल कोणतीही माहिती समोर आली नाही.